छंद नसावा व्यसनाचा, छंद नसावा व्यसनाचा, छंद असावा व्यायामाचा, छंद असावा व्यायामाचा, मोह नसावा पैशाचा, मोह नसावा पैशाचा, मोह असावा तब्येतीचा. किश पैसा पाहत नाही कोणी तुमच्या हो खिशाचा, तुमच्या हो खिशाचा. चार चौघामध्ये उठून पाहिजे हो रुबाब मर्दाचा, चार चौघामध्ये उठून पाहिजे रुबाब मर्दाचा. शनिवारच्या शुभ दिवसाचा, शनिवारच्या शुभ दिवसाचा, मी भक्त हनुमंताचा, मी भक्त हनुमंताचा. जनार्दन जाधव या नावाचा, जनार्दन जाधव या नावाचा. जिमप्रेमी आहे बादशाह फिटनेसचा, जनार्दन जाधव या नावाचा, जिमप्रेमी आहे बादशाह फिटनेसचा. धन्यवाद.